दोघा तिघा डॉक्टरांनी बरंच सांगितलं की एक अँकल पासून पाय कापू किंवा गुडघ्यापासून कापू. जो पहिला आधार डॉक्टरांनी दिला तो म्हणजे पाय कट करावा लागणार नाही. बाबांचा पाय कट झालेला नाही आहे, बाबांची तब्येत ठीक आहे. हे आम्हाला एक देवासारखेच भेटले. नमस्कार, मी नीरजा आठले. मी माझ्या वडिलांच्या ट्रीटमेंटसाठी मी आधार आयुर्वेदमध्ये आलेले आहे. मला माझा एक अनुभव इथं सांगावासा आवर्जून वाटतो की पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी माझ्या वडिलांना शुगर वाढली आणि असं काही कॉम्प्लिकेशन झाल्यामुळे त्यांना पायाला एक छोटीशी जखम झाली. त्या ह्याच्यात आम्ही आम्हा आम्ही एका दुसऱ्या डॉ दवाखान्यात ऍडमिट करणं किंवा ट्रीटमेंट घेणं हे सगळं सुरू झालं. पण काही आम्हाला व्यवस्थित तिथं ट्रीटमेंट मिळाली नाही. बरेच डॉक्टर्स आम्ही बघितले. त्याच्यावर असं वाढत त्यांच्या पायाचं वाढत गेल्यामुळे थोडंसं गँग्रीनचं शंका येऊन आम्ही बाकीच्या जिथं गँग्रीनची ट्रीटमेंट होते किंवा अजून काय त्याच्या संदर्भात जे काही आपल्याला कळू शकतं अशा अनेक डॉक्टरांकडे मी गेले, ॲलोपॅथी डॉक्टरांकडे गेले. पण मला असं हे झालं की नाही, तुम्ही पाय हा कट करायला पाहिजे, कारण ते गँगरीन आहे, ते कधीही वाढू शकतं, त्याचा दुष्परिणाम खूप होतात. हे सगळं मला कळालं. त्याच्यात माझ्या वडिलांची आणि किंवा आमची मनस्थिती पाय कट करण्याची नव्हती. आणि पाय कट करणं म्हणजे टोटली एक अवयव तुमचा घालवणं हे आम्हाला कुठेच मान्य नव्हतं किंवा आम्ही ते पचवू शकत नव्हतो. त्याच्यात बऱ्या एक दोघा तिघा डॉक्टरांनी बरंच सांगितलं की एक अँकल पासून पाय कापू किंवा गुडघ्यापासून कापू, पण ते काहीच आम्हाला करायचं नव्हतं. ते हा सगळं थोडंसं आमचं खच्चीकरण झालं. त्याच्यानंतर आम्ही असंच विचार करत असताना किंवा कुठले डॉक्टर असे शोधत असताना की दुसरा कुठे पर्याय नाहीये का, की फक्त ॲलोपॅथी किंवा बाकी आयुर्वेदात असा पर्याय नाहीये का, तर माझ्याच एका नातेवाईकांनी मुंबईहून आधार आयुर्वेदचा आम्हाला नंबर दिला. त्याच्यावर आम्ही जेव्हा पहिल्यांदा वडिलांना डॉक्टरांकडे घेऊन आलो तेव्हा जो पहिला आधार डॉक्टरांनी दिला तो म्हणजे पाय कट करावा लागणार नाही. बाबांच्या पायाचं जे गँगरीनचं आहे ते तिथल्या तिथं व्यवस्थित अजून चाललेलं आहे. बाबांची तब्येत ठीक आहे. फक्त जो आधार डॉक्टरांनी दिला किंवा त्यांच्या जो औषधाचा गुण आला हे आम्हाला एक देवासारखेच भेटले. आणि अजून आमची बाबांची ट्रीटमेंट आहे. तेव्हा अशा गँगरीनच्या जेव्हा उदाहरणं असतील किंवा गँगरीनचं काही असेल तर एक सेकंड ओपिनियन म्हणून तुम्ही आयुर्वेदाकडे निश्चित बघू शकता आणि आधार आयुर्वेद हे बेस्ट आहे हे मी सजेस्ट करते.